तर आज आपण मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या चौथ्या एपिसोडमध्ये मुलांच्या शाळेच्या लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी पौष्टिक असा आणि पटकन तयार होणारा आणि बनवायलाही सोपा असा लहान सुट्टीसाठी आपण आप्पे बनवणार आहोत आणि मोठ्या सुट्टीसाठी मोड आलेल्या हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. आणि मोड आलेले हे हरभरे मी विकत आणलेले नाही, त्यांना मी घरी तयार केलेलं आहे. आणि मोड आलेल्या हरभऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात. चला तर वेळ वाया न घालवता आपल्या टिफिनच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे, म्हणजे मग आपली भाजी आणि नाश्त्याची रेसिपी होईपर्यंत पीठ चांगलं भिजेल. कोणताही स्वयंपाक करण्याच्या अगोदर मी पहिले पीठ भिजवून ठेवत असते. नंतर कुकरमध्ये शिजवण्याचे जे पदार्थ आहे ते कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकून देते. तर आज आपण मोड आलेल्या हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी मोड आलेले एक वाटी हरभरे घेतले आहे आणि यांना आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. तर हरभऱ्याला मोड कसे आणायचे, तर कोमट पाण्यामध्ये हरभरे रात्रभर भिजू घालायचे. नंतर सकाळी एका जाडसर कपड्यामध्ये बांधून ठेवायचे चोवीस घंटेपर्यंत, म्हणजे पूर्ण एक दिवसभर. म्हणजे मग दुसऱ्या दिवशी हरभऱ्याला मोड चांगले येतात. जर तुम्ही एक वाटी हरभरे जर घेतले असेल तर त्यासाठी आता येथे तीन वाट्या पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही कोणत्याही भांड्याने हरभरे जर घेतले तर त्याच भांड्याने तुम्ही तीन पट पाणी घ्या आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या होऊ द्या, म्हणजे मग हरभरे चांगले शिजतात आणि त्यामध्ये पाणी जास्त राहत नाही. चला तर कुकर लावून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करून चार ते पाच शिट्ट्या ह्या कुकरच्या काढून घेऊया. हे हरभरे शिजेपर्यंत लहान सुट्टीसाठी रव्याचे आप्पे बनवणार आहोत, त्याची तयारी करून घेऊया. तर झटपट हे रव्याचे आप्पे बनवण्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे आणि त्यात आता अर्धी वाटी दही टाकायचं आणि हे सगळं आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता दोन ते तीन मिनिटभर ह्या बॅटरला असंच झाकण ठेवून द्या. आणि आता घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि त्यात टाकायचं आहे मुलं किती तिखट खातात यानुसार हिरवी मिरची आणि यात टाकायचे आहे आता पाव चमचा जिरे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि अद्रकचा तुकडा असा बारीक कट करून टाका आणि या सगळ्यांना आता मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्या. तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची चांगली बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर पेस्ट तयार झाली आहे. आता आप्याचं बॅटर तयार करून घेऊया. तर आता ह्या आप्याच्या बॅटरमध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊया आणि ह्या सगळ्यांना परत चांगलं मिक्स करून घेऊया. आणि वाटीमध्ये राहिलेलं थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर तयार करून घेऊया. तर आपण वाटीने सगळं मेजरमेंट का घेत आहोत, तर तुम्ही हे सगळे पदार्थ जर पहिल्यांदा जरी बनवले तरी तुम्हाला सहज जमेल, त्यामुळे मी वाटीनं सगळं मेजरमेंट घेत आहे. तुम्ही वाटीऐवजी दुसऱ्या कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता. आणि पदार्थ तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचा आहे यानुसार तुम्ही मेजरमेंट कमी जास्त करू शकता. तर हे आप्पेचं बॅटर बनवण्यासाठी पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे आणि ह्या बॅटरला आता दहा ते बारा मिनिटभर रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत आप्पेसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या कट करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला अर्धा टोमॅटो लागणार आहे. तर टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या. तर यात आपण चार ते पाच पालकचे पानं टाकणार आहोत आणि त्यांनाही अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या. तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या आहेत त्या भाज्या तुम्ही यात टाकू शकता. मुले ज्या भाज्या खात नाही त्या भाज्याही यातून खाल्ल्या जातात. आणि आता कांदाही बारीक कट करून घेऊया आणि कोथिंबीरही आता एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या भाज्या ह्या कट करून झालेल्या आहे आणि आता ह्या सगळ्या भाज्या या आप्पेच्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. आणि यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि या सगळ्यांना आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेलं पाव वाटी पाणीही आता यात मिक्स करून घेऊया. आणि रवा कसा आहे यानुसार पाण्याची क्वांटिटी थोडीशी एक दोन चमच्याने इकडं तिकडं होऊ शकते. तर हे आप्पेचं बॅटर बनवण्यासाठी एक वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी असं मेजरमेंट घ्या. तुम्ही अशा पद्धतीने दुसऱ्या कोणत्याही भांड्याने मेजरमेंट घेऊ शकतात. फक्त पाणीच रव्यानुसार पोहे खायचे एक दोन चमचे इकडं तिकडं होऊ शकतात. आणि ह्या बॅटरला आता सात ते दहा मिनिटभर असंच झाकण ठेवूया आणि तोपर्यंत हरभऱ्याची सुकी भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या कट करून घेऊया. तर सर्वात पहिले कांदा, तर कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या. तर हरभऱ्याची सुकी भाजी बनवण्यासाठी एक वाटी मोड आलेल्या हरभऱ्यांसाठी पाव वाटी टोमॅटो आणि पाव वाटी कांदा सरासरी असं मेजरमेंट लागत असतं. तर टोमॅटो कांदा कट झाला आहे आणि आता कोथिंबीरही बारीक कट करून घेऊया. आणि हा फोडणीसाठी लागणारा कढीपत्ता. आणि आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्यांनाही अशा पद्धतीने किसून घेऊया. जर तुम्हाला लसूण किसायचा नसला तर तुम्ही पेस्टही बनवू शकता. आणि आता अर्धा इंच अद्रकलाही किसून घेऊया. तर अशा पद्धतीने मोड आलेल्या हरभऱ्याच्या सुकी भाजीची सगळी तयारी झाली आहे. आणि आता मोड आलेले हरभरे शिजले आहेत का बघूया. तर कुकरच्या मी पूर्ण चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि हरभरे बघू शकतात एकदम थोडंसं पाणी ह्या हरभऱ्यांमध्ये राहिलेलं आहे. आणि कुकरमधून हरभरे हे वाटीत काढून घेतलेले आहे. आणि मोड आलेले हरभरे बघा किती छान शिजलेले आहे. आणि आता कुकरमध्ये राहिलेलं या हरभऱ्याचं पाणीही काढून घेतलं आहे.
आणि या हरभऱ्याच्या पाण्यामध्ये सगळे मसाले हे मिक्स करून घ्यायचे.
तर गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवरती कढाई ठेवून तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेलही आता कडकडीत गरम झालेलं आहे आणि यात आता थोडीशी मोहरी टाकून घेऊया. आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात आता जिरे टाकून घ्या.
आणि जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर यात आता कांदा टाकून घ्या आणि ह्या कांद्याला थोडासा लालसर होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि आणि ह्या स्टेजला यात कढीपत्ता टाकूनही चांगलं परतून घ्यायचं. तर कांदा परतत आहे तोपर्यंत आपण ह्या पाण्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊया. तर मुलं किती तिखट खातात यानुसार लाल मिरची टाकून घ्या आणि एक पिंच इतकी हळद आणि आणि सुहानाचा पाव चमचा छोले मसाला टाकून घ्या. आणि छोले मसालेऐवजी यात तुम्ही गरम मसालाही टाकू शकता. आणि ह्या सगळ्यांना आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता कांदाही चांगला परतला आहे आणि यात आता लसूण आणि अद्रकची किसलेली पेस्ट टाकून घेऊया आणि या सगळ्यांना आता एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. तर कांदा हा सत्तर टक्के परतल्यानंतर यात आता बारीक चिरलेला हा टमॅटो टाकून घ्या. तर टमॅटोचा गळगा होईपर्यंत हे सगळं चांगलं परतून घेतलेलं आहे आणि यात आता पाण्यामध्ये मिक्स केलेले सगळे पदार्थ टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. जर अशा पद्धतीने हे मसाले पाण्यात टाकून जर परतून जर घेतले, मसाले हे जळतही नाही आणि मसाल्याची कोटिंग ही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होते. आणि शिजलेले हे हरभरे हे टाकून घेतलेलं आहे आणि या सगळ्यांना आता चांगलं परतून घ्यायचं एक ते दोन मिनिटभर आणि यावरती एक मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर गरमागरम मोड आलेल्या हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे आणि यावरती आता कोथिंबीर पेरून ह्या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि टिफिनमध्ये लागणाऱ्या भाजीला एका वाटीमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आता आप्पे तयार करून घेऊया. तर दहा मिनिटांनी बघू शकतात आप्पेचं बॅटर चांगलं भिजलेलं आहे आणि यात आता एक पिंच इतका खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आणि ह्या सगळ्यांना आता चांगलं मिक्स करून तर आपलं हे आप्पेचं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता आप्पे तयार करून घेऊया. तर आप्पेचं भांडंही मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यात आता थोडं थोडं तूप टाकून ह्या आप्याच्या खाच्यांना चांगलं ग्रीस करून घेऊया.
आणि तुपाऐवजी तुम्ही यात तेलही टाकू शकतात. तर अशा पद्धतीने या आप्याच्या भांड्याला तेल किंवा तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आणि आता पोहे खायच्या चमच्याने एक एक चमचाभर बॅटर ह्या साच्यांमध्ये टाकून घ्यायचं आणि हे बॅटर टाकेपर्यंत गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि आता गॅसची फ्लेम ही मीडियम करून यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटभर चांगलं फ्राय होऊ द्यायचं. तर तीन मिनिटांनी बघू शकतात हे आप्पे आपले किती छान पद्धतीने भाजलेले आहे आणि या सगळ्या आप्प्यांना आता अशा पद्धतीने पलटून घेऊया आणि बघू शकतात आप्पे हे शिजवून किती स्पॉन्जी झालेले आहे. तुम्ही आप्प्याऐवजी उत्तप्पेही बनवू शकतात, जे की बनवायलाही खूप सोपे आहे. अशा पद्धतीनेच बॅटर
भिजवून घ्यायचं आणि नंतर तव्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकून हे बॅटर व्यवस्थित पसरून घ्यायचं. बॅटर हे जास्त पातळही टाकू नका, म्हणजेच ह्या बॅटरपासून जसे डोसे बनवतो तशा पद्धतीने बॅटर थोडंसं जाडसर पसरवून तुम्ही या बॅटरपासून उत्तप्पेही बनवू शकता. तर हे बघू शकतात आपले आप्पे हे किती स्पॉन्जी झालेले आहेत आणि आप्पे हे सगळे तयार झालेले आहे. यांना आता काढून घेऊया आणि टिफिनमध्ये भरण्यासाठी थंड करून घेऊया. तर कसे झालेले आहे हे आप्पे कमेंट करून नक्की सांगा. तर आता सगळे पदार्थ हे थंड झालेले आहे आणि आता टिफिन भरून घेऊया. आणि शेवट मी चपात्याही बनवून घेतलेल्या आहे आणि चपात्या ह्या सगळ्यांना येतात, त्यामुळे चपात्याची रेसिपी ही दाखवलेली नाही. तर शाळेच्या मोठ्या सुट्टीसाठी टिफिन भरून झालेला आहे आणि आता लहान सुट्टीसाठी टिफिन भरून घेऊया. तर माझ्या मुलाला आप्पे हे असेच खायला आवडतात, त्यामुळे यासोबत मी चटणी किंवा दुसरं काही देत नाही. तुम्ही या आप्प्यासोबत खोबऱ्याची चटणी देऊ शकतात आणि या खोबऱ्याची चटणीची रेसिपी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजची ही लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी बनवलेली टिफिनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना ह्या टिफिन सिरीजच्या रेसिपीची गरज आहे त्यांना ह्या रेसिपी नक्की शेअर करा. आणि मागच्या एपिसोड एक, दोन, तीनच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या रेसिपी तुम्हाला जर आवडत जर असेल तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग आपल्या ह्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया उद्या टिफिन सिरीजच्या पाचव्या एपिसोडमध्ये.